मनोज जरांगेंच्या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर ओबीसी महासंघाची नागपूरमध्ये बैठक सुरू आहे. तर बबनराव तायवाडेंच्या निवासस्थानी बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सरकारनं ओबीसी समाजाला दिलेल्या आश्वासनाला धक्का लागत असल्यानं पुढील आंदोलनाची भूमिका ही या बैठकीत ठरवली जाते आणि मुळात मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसीतून आरक्षण द्या अशी जरांगेंची मागणी आणि यालाच ओबीसी संघटनानं विरोध केलेला आहे. मराठा स्वतंत्र आरक्षण देण्यास त्यांना विरोध नाहीये. मराठ्यांना स्वतंत्र जर आरक्षण दिलं गेलं तर त्याला विरोध नसेल, मात्र ओबीसी कोट्यातून त्यांना आरक्षण दिलं जाऊ नये अशी त्यांची मागणी आहे, हेच त्यांचं म्हणणं आहे.
दोन्ही समाजाला माझी विनंती आहे की शासन दोन्ही समाजाच्या हिताचा विचार करेल. कुठल्याही समाजाला दुसऱ्या समाजासमोर आणण्याचा शासनाचा हेतू नाही. त्यामुळे कोणावर अन्याय करून कोणाला देण्याचा प्रश्न नाही आहे. दोघांचेही प्रश्न आम्ही सोडवणार आहोत. त्यामुळे ओबीसी समाजानेही हे लक्षात ठेवावं की कुठेही त्यांच्यावर अन्याय आम्ही होऊ देणार नाही.